गुजराती राजस्थानी समाजाने अंबरनाथ रंग रसिया गरबा कार्यक्रमाचे आयोजन केल्यामुळे अंबरनाथमध्ये रंगांचा आणि तालबद्ध नृत्यांचा जल्लोष केला. स्थानिक ठिकाणी आयोजित या कार्यक्रमाने गुजरात आणि राजस्थान समुदायाच्या सदस्यांना एकत्र आणले आणि एकता आणि उत्साहाचे वातावरण निर्माण केले. उत्साही पारंपरिक पोशाख परिधान करून पारंपरिक गरबा संगीताच्या तालावर नाचत सहभागींनी त्यांचा उत्साह आणि प्रतिभा दाखवली. गरबा फॉर्मेशन हे पाहण्यासारखे दृश्य होते, कारण सहभागी संक्रामक बीट्सवर फिरत होते आणि एक मंत्रमुग्ध करणारे दृश्य निर्माण करत होते. हा कार्यक्रम केवळ प्रौढांसाठी नव्हता. सांस्कृतिक वारसा तरुण पिढीपर्यंत पोहोचेल याची खात्री करून मुलांनीही उत्साहाने सहभाग घेतला.
आज अंबरनाथमध्ये असं वाटतं नवरात्र अजून सुद्धा चालूच आहे आणि आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे असं वाटतं आम्हाला, दसरा दिवस वाटतंय. अंबरनाथमध्ये निश्चित स्वतः रौनक, शैलेश आणि कीर्तीबाई या चौघांनी मिळून अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन केलंय. रंगीला राजस्थान आणि रंगीला गुजरात याचं प्रदर्शन इथे भरवलेलं आहे. अतिशय मोठे कलाकार इथे त्यांचं इथे कलाकार सादर करतायत. Nirav Barot सुप्रसिद्ध आणि दाभोळकर असे दोन जण गुजरातून तिकडे आले आणि सगळं मुले, युवा मुले, महिला, मुली सगळ्या जोशामध्ये इथे आपला आनंद आणि गरबा खेळतात, दांड्या खेळतात. याच्यामध्ये सर्व आपल्या आपण म्हणतो धर्माचे प्रसारक गुजरात आणि राजस्थान हे सर्व धर्माचा प्रसार करणारे लोक आहेत आणि जे अंबरनाथमध्ये एवढी मोठी त्यांच्या मोठ्या संख्येने कार्यक्रम करतात, आम्हाला अभिमान आहे, आम्हाला गर्व आहे, गर्व से हिंदू आहे. धन्यवाद.